श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाच किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर साबुदाणा न भिजवता उपवासाचे घावण कसे बनवायचे ते इथे पाहणार आहोत आपण. तर त्यासाठी मी साबुदाणा घेतलेला आहे, वरई एक वाटी घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे तीन ते चार चमचे, कोथिंबीर, ओली मिरची, आलं, बटाटा, जिरे एवढे साहित्य आणि मीठ चवीनुसार एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. तर हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. वरई एक वाटी तर पाव वाटी साबुदाणा हे असे प्रमाण आहे. दही एक तीन ते चार चमचे घ्यायचं. तर हे मिश्रण मिक्सरमधून व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीमुळे ह्या मिश्रणाला हिरवा कलर आलेला आहे. तर ह्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकून हे मिश्रण सरबरीत असं आपल्याला जसं पाहिजे तसं घावणाला बनवून घेऊया. तर असं एक छान असं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. ह्यात मीठ मी बारीक करतानाच घातलेलं आहे, त्यामुळे घालण्याची काहीही गरज नाही. तर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, तर त्यावर मी एक चमचा तेल टाकलेला आहे. तर आता आपण हे तेल टिश्यूच्या साहाय्याने व्यवस्थित असं तव्याला स्प्रेड करून घेऊया. तर झटकीपट आणि एक दोन ते तीन मिनिटातच बनवून तयार होणारं हे घावण तुम्हीही करून नक्की पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपलं हे बनवून तयार झालेलं मिश्रण आता तव्यावर व्यवस्थित असं पसरवून घेऊया. तर जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, व्यवस्थित असं मीडियम आकारामध्ये हे घावणाचं घावण आपण तव्यावर पसरवून घेऊया. तर खूप छान आणि टेस्टी बनतं. आल्यामुळं छान चव येते, बटाट्यामुळं खूप छान लागतं. तर एका चमचाभर तेल आपण साईडनं पसरवून देऊया. तर एका साईडनं घावण व्यवस्थित असं भाजलेलं आहे. तर आता आपण हे परतून घेऊया. तर एका साईडनं किती छान खरपूस असं बनलेलं आहे पाहू शकता. तर तुम्हीही करून पहा आणि नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर अशा प्रकारे हे उपवासाचे टेस्टी घावण बनवून तयार झालेलं आहे. सॉफ्ट आणि छान होतं, टेस्टी होतं. दह्यासोबत हे छान लागतं. ह्याला कोणत्याही प्रकारची वेगळी चटणी करण्याची काहीही गरज नाही. तर धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.